तर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा पोलिसांनी नोटीस दिली आहे. मोर्चामध्ये सहभागी होऊ नये यासाठी गोवर्धन देशमुख यांना पोलिसांची नोटीस आली आहे. मनसेच्या मोर्चामध्ये मराठी संघटना सुद्धा सहभागी होणार आहेत, पण पोलिसांकडून मात्र त्रास दिला जातोय असं गोवर्धन देशमुख यांनी म्हटलंय. पोलीस कुणाच्या दबावाखाली काम करतायत हा सवालही देशमुखांनी उपस्थित केलाय.
सहकारी शिलेदारांना, सामान्य मराठी माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे. त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहेत. माझ्याही घरी रात्रभर पोलीस पाठवत आहेत, घराबाहेर पोलीस थांबवत आहेत. एकशे त्रेसष्टचे नोटीस, एकशे अडुसष्टचं नोटीस. चाललंय काय या राज्यामध्ये? आम्ही मराठी माणसाने काही करायचं म्हटलं तर आम्हाला इतका त्रास. इंग्रजाच्या काळामध्ये इतका त्रास नसेल असा त्रास आमच्या या लोकशाहीच्या देशामध्ये सुरू आहे. घटनेने आम्हाला आमचा आवाज मांडण्याची, आमची भूमिका मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. तो आवाज आम्ही मांडतोय आणि त्यासाठी आम्ही मराठी माणसं एकवटणार आहेत. तर हे कोणाच्या डोळ्यात सळतंय? कोणाच्या दबावाखाली पोलीस काम करतायत?